नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, लवकरच परीक्षेच्या तारखा जाहीर होण्याची शक्यता. डिटेल अपडेट काय आहे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, MPSC परीक्षांच्या सुधारित तारखा लवकरच. सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता आरक्षण विचारात घेऊन नव्याने आरक्षण निश्चिती केली जाणार आहे आणि सुधारित परीक्षांच्या तारखा जाहीर करण्यात येणार असल्याचे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने प्रसिद्ध पत्रकाद्वारे कळविले आहे. विशेष म्हणजे परीक्षा पुढे ढकलण्यात आल्याने विद्यार्थ्यांमध्ये नाराजी असल्याचे वृत्त लोकसत्ताने प्रकाशित केले होते. आयोगाने याची दखल घेत लवकरच तारखा जाहीर होणार असे कळविले आहे. सुधारित मागणीपत्राची प्रतीक्षा. सुधारित मागणीपत्र आयोगास प्राप्त होण्यास किती कालावधी लागेल याबाबत निश्चितता नसल्याने सध्या परीक्षेची सुधारित तारीख जाहीर करता येत नाही. प्रस्तुत परीक्षेतील सर्व संवर्गाकरिता प्रशासकीय विभागाकडून सुधारित मागणीपत्र प्राप्त झाल्यानंतर परीक्षेच्या पूर्वतयारीकरिता पुरेसा कालावधी देऊन परीक्षेचा सुधारित दिनांक आयोगामार्फत जाहीर करण्यात येईल असे कळविण्यात आले आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, लवकरच तुमच्या परीक्षेच्या सुधारित तारखा जाहीर होण्याची शक्यता आहे. नवीन अपडेट आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. त्यासाठी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.